हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या सोमवार अठ्ठावीस जुलैच्या एपिसोडमध्ये नेमकं काय घडलंय आणि आजीचं मनपरिवर्तन झालंय. जी आजी ईश्वरी आणि अर्णवच्या लग्नाला तयार नव्हती तिला सुद्धा ईश्वरी चांगली मुलगी आहे हे पटलंय आणि ईश्वरी आणि अर्णवचं लग्न होऊ शकतं का याची शक्यता सुद्धा ती पडताळून पाहते. मग हा नेमका ट्विस्ट आहे तरी काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मालिकेच्या सुरुवातीलाच आपण पाहू की अंजली अर्णव आणि ईश्वरी या दोघांना बाजूला बसवते आणि विचारते, तुम्ही आता मला खरं खरं सांगायचं, तुमच्या दोघांच्या मनात एकमेकांविषयी काय आहे? हे ऐकून अर्णव आणि ईश्वरी या दोघांना मोठा धक्काच बसतो. आता अंजली ताईला काय उत्तर द्यायचं हाच प्रश्न या दोघांसमोर असतो आणि दोघेही एकमेकांकडेच पाहू लागतात. अंजली म्हणते, खोटं नाही बोलायचं, काहीच मनात ठेवायचं नाही, जे काही आहे ते खरं खरं सांगायचं की तुमच्या मनात एकमेकांबद्दल काय आहे. तेव्हा ईश्वरी ही सांगू लागते, अंजलीताई हे जे ए एस आर आहेत ना, परंतु ते ए एस आर नाही आहेत, तर तुमचे आणि आजीचे चिंटू आहेत. एका लहान मुलाप्रमाणेच त्यांचं हृदय आहे, सगळ्यांवर प्रेम करणारे, माणुसकीने वागणारे. लोकांना असं वाटतं की त्यांना खूप माज आहे, ते खूप चिडखोर आहेत, परंतु ते असे नाहीयेत. हे ऐकून अंजलीला खूप बरं वाटतं. अर्णव सुद्धा ईश्वरीकडे पाहू लागतो. तर ईश्वरी म्हणते, ते माझे सगळ्यात चांगले मित्र आहेत. आज तुमच्यासमोर जे ईश्वरी उभी आहे ना, ती ईश्वरी पूर्णपणे वेगळी आहे काही महिन्यांपूर्वी असलेल्या ईश्वरीपेक्षा, आणि याचं श्रेय यांनाच जातं. त्यांनीच मला स्वतःकडे पाहायला शिकवलं, मी काय आहे. मी आज स्वतःचं क्लाउड किचन चालवते हे फक्त त्यांच्यामुळे. त्यांनीच माझ्यात एवढा मोठा बदल घडवून आणलाय. पण हे सगळं ऐकून अंजलीला खूप वाईट वाटतं, कारण अंजलीला असं अपेक्षित असतं की ईश्वरी सांगेल की अर्णव सर मला आवडतात, माझं त्यांच्यावर प्रेम आहे. परंतु ईश्वरी असं काहीच बोलत नाही. ईश्वरी अर्णवबद्दल मन भरून बोलते, पण मला ते आवडतात किंवा माझं त्यांच्यावर प्रेम आहे असं काहीच बोलत नाही. ती फक्त अर्णवची स्तुती करत असते, त्याच्या चांगल्या स्वभावाची, त्याच्या चांगल्या गुणांची स्तुती करत असते. त्यामुळे अर्णवला सुद्धा वाईट वाटतं, कारण कुठेतरी अर्णवच्या सुद्धा मनात असतं की ईश्वरी आपल्यावर प्रेम आहे हे सांगेल, पण ईश्वरी असं काहीच बोलत नाही. तर आजी ही रूमच्या बाहेर उभं राहून हे सगळं ऐकत असते. ईश्वरी किती चांगली मुलगी आहे हे आजीच्या सुद्धा लक्षात येतं. अंजली म्हणते, अर्णव तू आता सांग, तुझ्या मनात जे काही आहे ते खरं खरं सांग. तर अर्णव म्हणतो, ताई तुला जसं वाटतंय तसं काहीही नाहीये. ईश्वरी आणि माझी निखळ मैत्री आहे, अशी मैत्री जी आम्हाला आयुष्यभर टिकवायची आहे. आणि ईश्वरी ही जगात अशी एकमेव मुलगी आहे, अशी एकमेव व्यक्ती आहे जी मला काहीही बोलू शकते. म्हणजे त्याचं सुद्धा श्रेय मलाच आहे, कारण मी तिला डोक्यावर चढवून ठेवलंय, त्यामुळे ती मला काही बाही बोलू शकते. परंतु आमच्यामध्ये असं काहीही होऊ शकत नाही. आम्ही ठरवलंय की लग्न झाल्यानंतर सुद्धा आमची मैत्री अशीच ठेवायची.
अंजलीला खूप वाईट वाटतं. तिला अर्णवकडून तरी अपेक्षा असते की अर्णव त्याच्या प्रेमाबद्दल सांगेल, परंतु अर्णव काहीच सांगत नाही. तिच्या डोळ्यात पाणी येतं तेव्हा ईश्वरी ही अंजलीला जवळ घेते आणि म्हणते, ताई आता डोळ्यात पाणी आणायचं नाही, असा कोणताही विचार करायचा नाही. तुम्ही आई होणार आहात ना, तर स्वतःची आणि बाळाची काळजी घ्या, तब्येतीची काळजी घ्या, असं म्हणून ती त्यांचा निरोप घेते. आजी हे सगळं ऐकत असते आणि विचार करते, खरंच ईश्वरी किती चांगली मुलगी आहे. ईश्वरी आणि अर्णव या दोघांची किती निखळ मैत्री आहे. देवा, तू असं का केलं? जर अर्णव आणि ईश्वरी या दोघांची पत्रिका जुळाली असती तर मी ईश्वरीलाच या घरची सून म्हणून आणलं असतं, अर्णवची बायको म्हणून या घरात आणलं असतं. परंतु कदाचित देवाच्याच मनात नव्हतं म्हणून त्यांची पत्रिका जुळली नाही, असा विचार आजी करते आणि खूप दुःखी होते. तर इकडे बाबा घरी येतात आणि त्यांना समजतं की अर्णव ईश्वरीला घेऊन गेलाय. त्यामुळे ते सुप्रियावर खूप चिडतात आणि तिला जाब विचारतात, तू तिला का जाऊ दिलंस? मला हे आवडत नाही. तो मुलगा कधीही येथे येतो, आपल्या ईश्वरीवर हक्क दाखवतो आणि तिला आपल्या घरातून घेऊन जातो. आज ईश्वरीचा साखरपुडा होता, आज सुद्धा त्याने तसंच केलं. तर ईश्वरी ही बाबांना समजवण्याचा प्रयत्न करते, अहो त्यांची बहीण आजारी होती ना, मी माणुसकीच्या नात्याने ईश्वरीला जाऊ दिलं. तर बाबा म्हणतात, कसलं माणुसकीचं नातं? जेव्हापासून ते आपल्या आयुष्यात आले फक्त आपल्याला त्रास होतोय आणि त्यांच्या कुटुंबाशी कोणताही संबंध ठेवलेला मला आवडायचा नाही. मला तो मुलगा आवडत नाही, त्याचं कुटुंब आवडत नाही आणि त्यांनी ईश्वरीवर दाखवलेला हक्क तर अजिबातच आवडत नाही. सुप्रिया ही बाबांना शांत राहायला सांगते, तुम्ही नका टेन्शन घेऊ, आत्ता ती येईल तेव्हा कुठे बाबा शांत होतात. तर इकडे अर्णव आणि ईश्वरी हे दोघेही घराबाहेर निघतात. तेव्हा अर्णव हा ईश्वरीला thank you म्हणतो की तू ताईसाठी इतक्या शॉर्ट नोटीसवर माझ्याबरोबर आली. तर ईश्वरी म्हणते, ती माझीसुद्धा ताई आहे, त्यामुळे मला thank you म्हणण्याची गरज नाहीये. ईश्वरी ही अर्णवच्या हातात अंगठी पाहते आणि म्हणते, सॉरी, मला तर तुम्हाला शुभेच्छा द्यायच्याच राहून गेल्या. आज तुमचा साखरपुडा झाला ना, तुम्हाला साखरपुड्याच्या खूप खूप शुभेच्छा. तेव्हा अर्णवला मात्र हे पटत नाही. अर्णव हा ईश्वरीच्या बोटात पाहतो तर त्याला ईश्वरीच्या बोटात अंगठी दिसत नाही आणि तो विचारतो, तुझ्या बोटातील अंगठी कोठे आहे? ईश्वरी सांगते, ती पडली. तर अर्णव विचारतो, अशी कशी पडली? ईश्वरीला आठवतं की आज तिच्या साखरपुड्यात काय झालं. तेव्हा हे सगळं आपण अर्णवला नको सांगायला. जर अर्णव सरांना सांगितलं तर आधीच त्यांना ताईच्या तब्येतीचं टेन्शन आहे, ते आणखीन आपला विचार करत बसतील. त्यामुळे अर्णवला काहीही सांगायचं नाही असं ती ठरवते आणि म्हणते, तुम्ही माझं सोडा ना, तुम्ही ताईची काळजी घ्या आणि स्वतःचा विचार करा. आजच तुमचा साखरपुडा झालाय, तुम्ही आता तुमच्या कुटुंबाबरोबर बसा, मस्त गप्पा मारा.
तर अर्णव म्हणतो, मी तुला सोडायला घरी येतो, परंतु ईश्वरी त्यासाठी नकार देते. तुम्ही मला सोडायला नको येऊ, मी माझी माझी जाईल असं ती म्हणते आणि ती पायरीवरून खाली उतरणार इतक्यात तिचा पाय घसरतो. अर्णव तिला सावरतो, तिचे दोन्ही हात पकडतो. हे दोघे एकमेकांच्या जवळ येतात आणि एकमेकांच्या नजरेत हरून जातात, एकमेकांच्या डोळ्यात हरून जातात. जे शब्द त्यांच्या तोंडातून बाहेर पडत नाही, ज्या भावना त्यांना एकमेकांना सांगता येत नाही, त्या भावना एकमेकांच्या डोळ्याद्वारे एकमेकांना ते सांगत असतात. परंतु खरं बोलण्याची, खरं ऐकण्याची दोघांमध्येही हिंमत नसते. आणि त्याच वेळेस मालिकेची व्हिलन म्हणजेच लावण्याची एंट्री होते आणि या दोघांना असं पाहून लावण्याच्या पायाखालची जमीनच सरकते. तिला खूप राग येतो. तर इकडे आजी ही रूममध्ये असते आणि विचार करत असते की असं का झालं असेल, ईश्वरी आणि अर्णवची लग्नपत्रिका का नाही जुळली, त्या दोघांचं एकमेकांबरोबर लग्न का नाही झालं, नाहीतर किती चांगलं झालं असतं. त्याच वेळेस मामा तेथे येतो. मामा हा सांगतो की अंजलीची तब्येत आता बरी आहे. आजी विचारते, पण अजून जावई बापू का नाही आले? जावई बापू का नाही आले हा प्रश्न मामाला सुद्धा पडलेला असतो. त्याच वेळेस वल्लरी तेथे येते आणि विचारते की काय झालं. आजी तिलाही सांगते, मी हाच विचार करत होते की ईश्वरी किती चांगली मुलगी आहे, ईश्वरी आणि अर्णवचं लग्न का नाही जमलं, त्या दोघांची पत्रिका का नाही जुळली. हे ऐकून वल्लरीला मोठा धक्काच बसतो आणि ती विचारते, तुम्ही आता हे अचानक काय विषय काढलाय? आता अर्णव आणि लावण्याचा साखरपुडा झालाय ना, त्यांच्या लग्नाबद्दल आपण बोलूया. आजी म्हणते, मला तसं नव्हतं म्हणायचं, पण ईश्वरी किती चांगली मुलगी आहे, आज तिचाही साखरपुडा होता तरीसुद्धा ती आपल्या अंजलीसाठी येथे आली, त्या दोघांची किती चांगली मैत्री आहे ना, म्हणून मी म्हणत होते. आजी विषय बदलते आणि मामाला विचारते, जावई बापू अजून कसे आले नाहीत? तर मामा म्हणतो, हो मला सुद्धा प्रश्न पडलाय, त्यांना एखादं महत्त्वाचं काम आलं असेल त्यामुळे ते अजून पोहोचलेले नाही. तर वल्लरी विचार करते, मला आता लवकरात लवकर काहीतरी करावं लागेल, या म्हातारीला त्या ईश्वरीबद्दल आता सहानुभूती वाटू लागली आहे, लवकरात लवकर लावण्या आणि अर्णवचं लग्न उरकून द्यावं लागेल, असा विचार वल्लरी करू लागते. तर दुसरीकडे लावण्या ही खूप चिडते. अर्णव आणि ईश्वरीला असं एकत्र पाहून ती जोरजोरात टाळ्या वाजवते. हे दोघेही तिच्याकडे पाहून दचकतात आणि एकमेकांचा हात सोडतात. लावण्या ही ईश्वरीवर चिडून म्हणते, तू येथे काय करतेस? अवघ्या काही तासांपूर्वी आमचा साखरपुडा झालाय आणि तू आली का लगेच आमचा साखरपुडा मोडायला? मला माहीतच होतं काही ना काहीतरी कारण काढून ते येथे येणार आणि अर्णवचे कान भरणार, त्याला साखरपुडा मोडायला सांगणार. तर ईश्वरी म्हणते, नाही तसं काहीच नाहीये. तर लावण्या म्हणते, नको खोटं बोलू, तू कशी मुलगी आहे ते मला माहितीये, तुला काय करायचंय, तुझ्या मनात काय आहे ते मला माहितीये. तर अर्णव हा लावण्यावर चिडून म्हणतो, ईश्वरी काही बोलत नाहीये याचा अर्थ तू तिला काहीही बोलशील असा होत नाही, तोंड बंद ठेव. परंतु लावण्याच्या तोंडाचा पट्टा सुरूच असतो. ती ईश्वरीला काही बाही बोलत असते, तिला वॉर्निंग देत असते की आता आमचं लग्न होणार आहे, आमचा साखरपुडा झालाय, अर्णवपासून लांब राहायचं.
ईश्वरी तिला समजावून सांगते, आमच्या मनात असं काहीही नाहीये, तुम्ही हा जो काही विचार करताय तो खूप चुकीचा आहे. परंतु लावण्या ही तिला शेवटची वॉर्निंग देते की आता यानंतर अर्णवपासून दूर राहायचं, अर्णव फक्त माझा आहे आणि आमच्या दोघांचं लग्न होणार आहे. त्यामुळे ईश्वरीला खूप वाईट वाटतं. लावण्या रागारागाने तेथून निघून जाते. अर्णव म्हणतो, तिचा नको विचार करू, काही माणसं या आयुष्यात कधीच बदलत नाही, ती नेहमी अशीच राहणार, चल मी तुला घरी सोडतो. तर ईश्वरी ही चक्क अर्णवसमोर हात जोडते आणि म्हणते, सर प्लीज तुम्ही मला घरी सोडायला येऊ नका. आणि ईश्वरी दुःखी होऊन तेथून निघून जाते. अर्णवला सुद्धा खूप वाईट वाटतं. तर इकडे घरी सगळेजण ईश्वरीची वाट पाहत असतात. ईश्वरी घरी पोहोचते आणि म्हणते, सॉरी मला यायला लेट झाला. सुप्रिया विचारते, आता ताईची तब्येत कशी आहे? ईश्वरी सांगते, त्यांची तब्येत बरी आहे. तर आत्या म्हणते, तू एकटीच आली का? तो तुला सोडायला नाही आला का? ईश्वरी सांगते, नाही मीच घरी आले. त्यामुळे आत्याला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, पाहिलंस का, त्याची गरज होती तर तुला घरी घ्यायला आला आणि गरज संपली की तुला एकटीला पाठवलं, सोडायलाही नाही आला. तर ईश्वरी सांगते, नाही आत्या, सर तसे नाहीयेत, त्यांनी तर मला खूप म्हणाले की मी तुला सोडायला येतो, पण मीच म्हणाले तुम्ही ताईची काळजी घ्या, मी माझी माझी जाईल. बाबा खूप चिडलेले असतात आणि म्हणतात, मला त्यांच्याबरोबर कोणतंही नातं ठेवलेलं आवडत नाहीये. तो मुलगा कधी येतो, तुझ्यावर हक्क दाखवतो, तुला घेऊन जातो. आज तुझा साखरपुडा होता तरी तू तिकडे गेलीस, मला हे खूप चुकीचं वाटतंय. तर आत्यासुद्धा अर्णवला काही बाही बोलू लागते की ही श्रीमंत माणसं फक्त आपला फायदा पाहतात, फायद्यासाठी ते तुझा वापर करून घेताय. तर ईश्वरी ही आत्याशीच भांडण करू लागते आणि म्हणते, अर्णव सर तसे नाहीयेत, तू त्यांना चुकीचं समजतेस आणि माझ्याकडून त्यांना काय फायदा असेल. ताईची तब्येत बरी नव्हती म्हणून ते आले होते आणि त्यांनी आजपर्यंत मला खूप मदत केली आहे माझं क्लाउड किचन सुरू करण्यासाठी. मला आयुष्यात काय करायचंय हे समजून सांगितलंय, तू त्यांना असं काहीही बोलू नको. ईश्वरी ही चक्क अर्णवसाठी आत्याशी भांडते हे पाहून बाबांना खूप राग येतो आणि ते चिडून म्हणतात, पाहिलंस का, त्या अर्णवमुळे आपल्या घरात वाद होत आहे, तू तुझ्या आत्याशी भांडते म्हणूनच ती माणसं मला आवडत नाही आणि यानंतर तू परत त्यांच्या घरी जायचं नाही, त्यांच्याशी कोणतेही संबंध ठेवायचे नाही, हे पक्क. हे ऐकून ईश्वरीला वाईट वाटतं. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की राजेश हा घरी येईल तेव्हा त्याच्या डोक्याला जखम झाली असेल, रक्त येत असेल. सगळेजण त्याला विचारणार, तुम्हाला ही जखम कशी झाली, तुम्ही हॉस्पिटलमध्ये का गेला नाहीत? तर राजेश चिडून म्हणेल, माझ्या बायकोला इतका त्रास होतोय आणि मी स्वतःचा विचार करायचा का, असं म्हणून तो रूममध्ये निघून जाणार. तर मामा अर्णवला म्हणतील, हा राजेश खोटं बोलतोय, त्याला जी जखम झाली आहे ना ती आत्ता ताजी जखम आहे, त्याने स्वतः करून घेतलंय. हे ऐकून अर्णवलाही मोठा धक्का बसेल. तर दुसरीकडे ईश्वरी आणि अर्णवची जवळीक पाहून लावण्या मामीला म्हणणार की मला आता लवकरात लवकर लग्नाचा मुहूर्त काढावा लागेल आणि अर्णवशी लग्न करावं लागेल. तर दुसरीकडे नम्रता ही ईश्वरीला समजावून सांगेल की तुझा आणि राकेशचा साखरपुडा नाही झाला हा नक्कीच काहीतरी संकेत आहे आणि तो संकेत तू ओळखायला हवा.
त्यामुळे ईश्वरीही विचार करू लागेल. मग आता आजीचं मन तर बदललंय. आजीला वाटतंय की ईश्वरी आणि अर्णवचा साखरपुडा या दोघांचं लग्न व्हायला हवं होतं, परंतु हा सगळा घोळ त्या वल्लरीने घालून ठेवलाय. तिनेच ईश्वरीची पत्रिका बदलली होती. मग हे सगळं सत्य आजीला समजणार का? आणि जेव्हा सत्य समजेल तेव्हा अर्णव आणि ईश्वरीची पत्रिका जुळल्यानंतर या दोघांचं लग्न आजी लावून देणार का? हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मैत्रिणींनो, तोपर्यंत tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.